हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास हरतालिका व्रतासंबंधी महत्वाची आणि शास्त्रोक्त पद्धतीची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन, शरद ऋतू, भाद्रपद मास, शुक्ल पक्ष, सोमवार दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हरतालिका व्रत पूजा विधी हा शास्त्रोक्त पद्धतीचा पूजा विधी आहे. ज्याप्रमाणे माता पार्वतीने प्रदोष काळामध्ये पाच प्रहामध्ये आपली पूजा केली होती शिवलिंगाची, तोच नियम या ठिकाणी या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगत आहे मित्रांनो. तर याला आपण कडक नियम म्हणू शकतो. माझा जो पहिला व्हिडिओ तो सौम्य नियमांचा होता, म्हणजे मंगळवारी काही स्त्रिया शिवलिंगाची पूजा त्यांच्या पद्धतीने करणार आहे, पण शास्त्र काय सांगते या मताने हा व्हिडिओ मी या ठिकाणी आपल्यासमोर सांगत आहे, सादर करीत आहे. तर हरतालिका व्रतासाठी काही महत्त्वाचे कडक नियम असे आहेत. जर आपण याप्रमाणे आचरण करू शकत असाल तर अवश्य करा, नक्कीच आपल्याला महादेवाची काहीतरी प्रचिती येणार. खास करून कुमारिका ज्या आहेत विवाहासाठी उत्सुक, त्यांनी नक्कीच या व्रताचे आचरण करावे. सवाष्ण आणि विधिवत क्षमा करा, विधवा स्त्रिया ज्या आहेत त्यांनी करायला हरकत नाही. कुमारिकेला फळ जास्त मिळण्याची शक्यता आहे, त्यांचे प्रमाण जास्त असावे अशी अपेक्षा आहे या व्रतामागची. ब्रह्मचर्य नियम पहिला जो आहे तो ब्रह्मचर्य पाळावे अवश्य. निर्जल उपवास करायचा आहे सोमवारच्या सूर्योदयापासून मंगळवारच्या सूर्योदयापर्यंत. फक्त पूजेमध्ये जे आपण आचमनाचे तीन पळी पाणी घेत असतो तेवढेच आपल्याला घ्यायचे आहे. अनिद्रा म्हणजे झोपायचं नाही. मंगळवारी म्हणजे सोमवारी संध्याकाळपासून सायंकाळपासून ते मंगळवारच्या सूर्योदयापर्यंत आपल्याला झोपायचे नाही. सलग किमान तेरा वर्ष असे व्रताचरण आपल्याकडून अपेक्षित आहे.
चौदाव्या वर्षी विधिवत पंडितामार्फत उद्यापन करावे. फळाची अपेक्षा न करता आपले आपले कम कर्म आपण करा. सायंकाळी प्रदोष ते सूर्योदय यातील पाच प्रहरी पूजा करायची असते. मित्रांनो, आजच्या धार्मिक समाज व्यवस्थेत ते शक्य नाही. शिवमंदिर रात्री बंद असतात. घरी वाळूचे शिवलिंग केले तर ते ढासळते. प्राणप्रतिष्ठा कशी करणार? रुद्राभिषेक कसा घेणार पाच वेळा? थोडक्यात रात्रभर जागरण व पूजा सर्वसामान्य माझ्या माता भगिनींना शक्य होणार नाही. पार्वतीने सर्व पाच प्रहरांच्या पूजा जंगलात आपल्या मैत्रिणीसोबत विधिवत केल्या होत्या. रात्री जागरण करून शिवमंत्र जप ध्यान धारणा केली होती, शिवस्तुती केली होती. आपल्या स्वामी भक्तीने शिवाला प्रसन्न करून घेतले होते आणि त्यानंतर महादेवाने पार्वतीचा स्वीकार केला होता. तिच्या भक्तीवरती प्रसन्न होऊन दोघेही विवाहबद्ध झाले. त्यानंतर त्यानंतर दोन पुत्रांची प्राप्ती झाली, श्री कार्तिकेय व श्री गणेश. या देवताप्रमाणेच यांच्या आशीर्वादाने माझ्या व्रतधारी माता भगिनींचा संसार प्रारंभ व्हावा, फुलावा, फळावा हाही उद्देश या व्रतामागचा माझा आहे मित्रांनो. तेव्हा प्रदोष काळाची पहिली पूजा जवळच्या जागृत शिवमंदिरात सर्व पूजा साहित्यासह जाऊन करावी आणि शेवटची उत्तर पूजा देखील सकाळी सूर्योदयी शिवमंदिरात जाऊनच करावी. शेवटी पंडित व पुजाऱ्याला अन्न, वस्त्र, जानवे जोड दक्षिणा दान करा. सर्व सेवा मात्र रात्री आपल्या घरीच कराव्यात. भजन, कीर्तन, नामजप, साधना, ग्रंथ पारायण करा. हरतालिका सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांनंतर आहे. ती दिनांक सव्वीस ऑगस्ट मंगळवारी दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत आहे. येथे आपल्याला पंचांग पाहण्याची गरज नाही. सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी आहे, तर सूर्योदय पहाटे सहा वाजून चोवीस मिनिटांनी आहे. सोमवारी सूर्योदयापासून उपवास करा, सुरू करा. सायंकाळपासून पूजा सुरू करा. पंचांगामध्ये सूर्याने पाहिलेली तिथी करण्यास सांगितले आहे, पण ते वैष्णवांच्या नियमानुसार, पण हे शैवाचे व्रत आहे. शैवांना हा नियम लागू होत नाही. तिथीनुसार शिवसेवा घडेल. अन्यथा प्रदोष काळची आपली पूजा चतुर्थी तिथीत होईल. दुसरे दिवशी बुधवार रोजी श्री गणेशाच्या पार्थिव मूर्तीचे पूजन आहे. शिवलिंगाची उत्तर पूजा व श्री गणेशाचे आगमन यात आपला गोंधळ होणार नाही. संकल्प सोडावा या पूजेचा. आजच्या सायंकाळच्या विशेष पूजेचा संकल्प सोडा. संकल्प याप्रमाणे देत आहे मी आपल्याला. हरोम शिव शिव शंभो रातना. याआधी आपल्या उजव्या हाताच्या तळहातात एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायनी शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्ष इंदू वासरे उत्तरा फाल्गुनी नक्षत्रे उत्तर रात्री सत्तावीस वाजून पन्नास मिनिटानंतर अथवा आता तीन वाजून पन्नास मिनिटानंतर हस्त नक्षत्राला सुरुवात होईल. नक्षत्रे साध्य योगे तैतिल करणे हे करण रात्री एक वाजून अकरा मिनिटानंतर गरज करण सुरू होईल. तैतिल करणानंतर तैतिल करणे तृतीया शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न कडप्पा मौ पात दुरितक्षेदार्शी पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार हरतालिका व्रताचरण एवं निशा पंचप्रहर शिवलिंग पूजा करिष्ये. पार्वतीने आपल्या मैत्रिणीसोबत वाळूच्या शिवलिंगाची स्थापना जंगलात करून प्रदोष काळापासून पूजेला सुरुवात केली होती. त्याचप्रमाणे आपणास शक्य असेल तरच आपल्या राहत्या घरी वा शिवमंदिरात या पाच प्रहर वेळेनुसार पूजा करावी. मित्रांनो, यात पहिला प्रहर हा सूर्यास्त समय सुरू होईल सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी, दुसरा नऊ वाजून चौदा मिनिटांनी, तिसरा अकरा वाजून एकतीस मिनिटांनी, चौथा एक वाजून एकोणपन्नास मिनिटांनी आणि पाचवा चार वाजून सात मिनिटांनी आणि त्यानंतरचा जो आहे सूर्योदय सहा वाजून चोवीस मिनिटांनी, त्यावेळेला आपल्याला उत्तर पूजा करायची आहे या पाच प्रहरांची. घरच्या पूजेत आपण रोजच कलश स्थापना करत असाल तर उत्तम, अन्यथा आज कलश स्थापना करावी. सायंकाळी संधी काळात आपण देवघरातील देवतांची पंचोपचार पूजा करतच असाल, यात श्री गणेश व कुळदेवी माता भवानी अवश्य असावे. सुरुवातीची प्राणप्रतिष्ठा व रोजचा होणारा अभिषेक कर्मानेच मूर्ती जागृत राहते मित्रांनो, अन्यथा त्या निर्जीव होतात. त्यापेक्षा फोटोची पूजा करावी. शिवलिंगाची पूजा मंदिरातच करावी आणि मंदिरातच होत असतो. मंगळवारी प्रथम सकाळी सूर्योदय शिवमंदिरात जाऊन विधिवत शिवलिंग पूजा करावी. नंतर घरी येऊन घरच्या देवतांची विधिवत सोळा उपचारांनी पूजा करावी. जसे आपल्याला जमेल पंचोपचार, सोळोपचार. माता तुळजाभवानीला सर्व प्रकारचे सौभाग्य अलंकार, सौंदर्य प्रसाधने, पाळणा, जोडवे, विरुदे वगैरे अर्पण करावे. सकाळच्या देवपूजेत घरी माता तुळजाभवानीवर कुंकुमाचरण करावे. म्हणून या ठिकाणी सोळा उपचारांची पूजेची अपेक्षा आहे. सर्व देवतांना महानैवेद्य दाखवा. ब्राह्मण देवतांना काही दान धर्म करा. मैत्रिणींना अन्न, वस्त्र व दक्षिणा द्या. सर्वांची ओटी भरा. आपल्या मैत्रिणीला देवीला अर्पण केलेले सर्व सौभाग्य अलंकार, सौंदर्य प्रसाधने, पाळणा, जोडे, बिरुदे वगैरे दान करा आणि सर्वांनी हसत खेळत उपवास सोडायला बसावे मित्रांनो. अशा प्रकारे सर्व शिव भक्तिनींनी हे हरतालिकेचे सर्वात कठीण असे व्रत मी सांगितलेल्या सोप्या व शास्त्रोक्त मार्गाने संपन्न करावे मित्र. आणि महादेवा समान पती प्राप्त करावा, अर्थात पार्वती समान गुण आपल्या निर्माण करूनच, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा हरतालिका व्रतासंबंधीचा दुसरा व्हिडिओ मी या ठिकाणी संपत आहे. तेव्हा आपण माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. हरिओम. शिवशंभो महादेव.